नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कीकरीपार गावातील कर्तबगार महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्काराने सन्मानित. कीकरीपार, दिनांक तीन जून दोन हजार तेवीस. महिला व बालविकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या, महिलांच्या समस्या व प्रश्नाबाबत जाणीव, संवेदनशीलता असणाऱ्या, सामाजिक क्षेत्रात सक्रिय सहभागी, बालविवाह प्रतिबंध, हुंडा निर्मूलन, लिंग चिकित्सा प्रतिबंध, घरगुती हिंसा प्रतिबंध, महिला सक्षमीकरण, महिला स्वयंसहायता बचत गट, आरोग्य साक्षरता, मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार, महाराष्ट्र शासनाने ज्या महिला सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करतात त्यांना महाराष्ट्र शासनाकडून सन्मानित करण्यात आले. यावर्षी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सहीने महिला सन्मान पुरस्कार ग्रामपंचायत कीकरीपारतर्फे सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पाचशे रुपये असे स्वरूप आहे. यासाठी शासनाने एक समिती स्थापन केली आहे. ज्या महिलांचे काम सामाजिक क्षेत्रात आहे त्यांचे मूल्यमापन करून पुरस्कारकरिता निवड केली आहे. यावर्षीचे प्रथम पुरस्काराकरिता चार महिलांनी आपले अर्ज केले होते. त्या चारही महिलांना ग्रामपंचायत कीकरीपारने पुरस्कार दिला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला सन्मान पुरस्कृत महिला पंचफुला प्रतापगडे, समाजसेविका पद्मा हेमने, देवकाबाई वाकले, गीता सोनवाने यांचा समावेश होता. त्या ठिकाणी प्रामुख्याने कीकरीपार ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच प्रदीप खोटेले, उपसरपंच सरिताताई बिसेन, ग्रामपंचायत सदस्य सुरेंद्र वैरागडे, चंद्रकुमार बिसेन, त्रिदेव चौधरी, छाया चव्हाण, परमिला फुंडे, कुसुम फुंडे, लक्ष्मी ब्राह्मणकर, प्रबोधनकार गजानन प्रतापगडे, बाबूजी मेंढे, सामाजिक कार्यकर्ता सुखचंद बिसेन, श्यामा बागडे, कमल बारसे, तेजराम मेंढे, विनू हेमने, कीकरीपार येथील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, मुख्य संपादक, युवा आवाज लाईव्ह न्यूज. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. युवा आवाज लाईव्ह न्यूज, आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.